पिरवाडी येथील महिला उद्योजक सौ.मिताली कोरगावकर यांना राष्ट्रीय गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल सदलगा शहरातील RK foundation व कदम परिवार यांच्या वतीनं पिरवाडी येथे महिला उद्योजकांचा जाहीर सत्कार. गोवा सरकारी PWD staff cooperative credit society आणि integrated social welfare society Belagavi व नॅशनल रुरल डेव्हलपमेंट फाउंडेशन बेळगावी यांच्या वतीनं विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या निवडक व्यक्तींचा राष्ट्रीय गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यामध्ये आचरा पिरवाडी येथील सामाजिक कार्यकर्त्या आणि महिला उद्योजिका सौ.मिताली प्रशांत कोरगावकर यांना त्यांच्या उद्योजकीय व उल्लेखनीय सामाजिक कार्याची दखल घेऊन राष्ट्रीय गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला. यानिमित्त सदलगा शहरातील RK foundation व कदमसर मित्रमंडळी यांच्या वतीनं काल आचरा पिरवाडी येथे सौ.मिताली कोरगावकर यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार करण्यात आला आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देखील देण्यात आल्या. या सत्कार समारंभाप्रसंगी सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम, सामाजिक महिला कार्यकर्त्या सौ पुष्पा जाधव, सामाजिक कार्यकर्ते महावीर उदगावे, पोपट उदगावे, कुमार परगौंडर, विद्याधर वंदुरे, राजू वडेर, प्रवीण संत्रे, शरद इंगळे, महावीर गोटुरे आणि इतर मित्रमंडळी व पिरवाडी येथील अनेक नागरिक यांच्या उपस्थितीत सत्कार समारंभ संपन्न झाला. महिला सबलीकरण या दृष्टिकोनातून हा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त केलेल्या सौ कोरगावकरांचे आचरा पिरवाडी परिसरात सर्वत्र कौतुक केलं जात आहे. सदलगा प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
चालू म्हण.
श्रीदेव रामेश्वर, नमस्कार सर्वांना. आचरा पिरवाडी येथील एक स्त्री उद्योजिका, समाजसेविका आणि नेहमी गरिबांना साथ देणारे, पिरावाडीचे नाव संपूर्ण राष्ट्रीय पातळीवर घेऊन जाणारे हे आपले एक नवीन उद्योजक, त्या उद्योजकांना पुरस्कार मिळाला त्याबद्दल सदलगा शहरातील RK foundation आणि कदम परिवार आणि त्याचबरोबर उदगावे, त्याचबरोबर इतर आमचे सगळे मित्र परिवार, आम्ही या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यासाठी आणि सत्कार करण्यासाठी आलेलो आहे. तर त्यांना असंच पुढं भावी उज्ज्वल यश मिळू दे, त्यांच्या यशामध्ये आणि भरभराट होऊ दे आणि त्यांना भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचा आनंद जाऊ दे, हीच एक परमेश्वर चरणी प्रार्थना आणि त्यांना भावीसाठी शुभेच्छा.